नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval news. Maval विधानसभेतील भारतीय जनता पक्षाचे नेते व माजी मंत्री संजय उर्फ बाळा भेगडे यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुंबई येथे भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले. राज्याच्या नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीला अभूतपूर्व असे यश मिळाले आहे. याबाबत बाळा भेगडे यांनी देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन केले. त्यांच्या समवेत किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, विधानसभा अध्यक्ष दत्तात्रय गुंड हे देखील उपस्थित होते. बाळा भेगडे यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन केले. माझा बाळा आला असे म्हणत देवेंद्र फडणवीस यांनीही संजय उर्फ बाळा भेगडे यांचे स्वागत केले. यावेळी बाळा भेगडे यांनी फडणवीस यांच्याशी काही महत्त्वाची राजकीय चर्चा केली. त्यानंतर इतर आमदार व मंत्री यांचेही बाळा भेगडे यांनी अभिनंदन केले. दरम्यान बाळा भेगडे मुंबईत असताना मावळात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बाळाभाऊ यांना विधान परिषदेची आमदारकी मिळणार आहे असे स्टेटस सोशल मीडियावर ठेवले होते. याची खातरजमा करण्यासाठी मावळ न्यूजने काही सूत्रांशी संपर्क साधला. देवेंद्र फडणवीस यांचे सहाय्यक विद्यमान मंत्री चंद्रकांत पाटील, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी संपर्क साधला असता या बातमीला दुजोरा मिळालेला आहे. विधान परिषदेचे 4 आमदार विधानसभेवर निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या जागी बाळा भेगडे यांना संधी मिळेल आणि बाळा भेगडे विधान परिषदेचे आमदार होतील, अशा प्रकारे या बातमीला वरिष्ठ पातळीवरून दुजोरा देण्यात आलेला आहे. भाजपच्या पक्ष संघटनेमध्ये बाळा भेगडे यांचे महत्त्वाचे स्थान असून त्यांनी पक्षाच्या अनेक महत्त्वाच्या पदांवर कामे केली आहेत. तसेच ते देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणूनही चांगल्या प्रकारे कार्यरत होते. त्यामुळे फडणवीस यांच्या ते अत्यंत जवळचे मानले जातात. पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे एक प्रमुख नेते ही बाळा भेगडे यांची प्रतिमा आहे. पश्चिम महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेवरील आमदार गोपीचंद पडळकर हे सांगलीमधील जत विधानसभेवरून निवडून गेल्यामुळे ज्या 4 जागा रिक्त झाल्या आहेत त्यापैकी पश्चिम महाराष्ट्रातील गोपीचंद पडळकर यांच्या जागी संजय भेगडे यांची राज्याच्या विधान परिषदेवर आमदारपदी निवड केली जाऊ शकते. त्यामुळे संजय भेगडे यांच्या सहकाऱ्यांमध्ये आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये मावळ तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने संजय भेगडे यांना पुन्हा राज्य विधान परिषदेची आमदारकी मिळणार आहे, अशा प्रकारे या बातमीला मुंबई येथून दुजोरा देण्यात आलेला असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या संदर्भातील विविध अपडेट्स पाहण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त Maval News. धन्यवाद.